दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील परमोरी येथील युनायटेड स्पिरिट कंपनीतील वाहतूक करणाऱ्या कामगारांनी बेमुदत संप पुकारला असून कंपनीने नव्याने बालुरघाट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला ठेका दिला असून सदर ठेकेदार वाहतूकदारांना ठरवून दिलेल्या दरापेक्षा कमी दर देतो. वाहतूक करणारी वाहने मुक्कामी राहिल्यास ठरलेला दर देत नाही. वाहतूक भाड्याची रक्कम वेळेवर देत नाही आणि दिली तरी कपात करून दिली जाते. यांसह विविध मागण्यांसाठी वाहतूक कामगार बेमुदत संपावर गेले आहेत. याविषयी निकितेश धाकराव यांनी अधिक माहिती दिली आहे.
आम्ही भूमिपुत्र चालक मालक संघटनेचे एक सदस्य आहे. हे सगळे बाकीचे सदस्य मागं बसलेले आहे. चार दिवसापासून बेमुद्दत संपावर आहे, जेणेकरून की आमच्या गाड्या अ, व्यवस्थितपणे या कंपनीत रेग्युलर चालावे. आ- आत्तापर्यंत हे बालुरघाट टेक्नॉलॉजी आठ महिन्यापासून इथे काम चालू आहे, तरी त्यांनी वेळोवेळी आम्हाला आश्वासन देऊन पण त्या गोष्टी सगळे फसवणुकीचे केले आहे. त्याच्यात कोणताही मुद्दा त्यांनी अजूनपर्यंत कोणताही गोष्ट क्लिअर केलेली नाही. आम्ही त्यांच्याबरोबर दोन ते तीन वेळा समोरासमोर भेटून सुद्धा त्यांच्या म्हणण्यानुसार सगळे काम बिम व्यवस्थित चालू करून सुद्धा त्यांनी आत्तापर्यंत कोणतेही आश्वासन पूर्ण केलेले नाही आहे. आम्ही वेळोवेळ गाड्या देऊन आमचे बॅलन्स भाडे कधीच पूर्ण कोणालाही आलेले नाही, त्यामुळे आम्हाला हे अ, बेमुद्दत संपावर बसण्याची वेळ आली आहे. आमच्या गाड्या असूनसुद्धा ते मार्केटच्या गाड्या इथं उपस्थित करून त्यांना आमच्यापेक्षा अ, रेट जास्त देऊन त्या गाड्या रेग्युलर भरत आहे आणि आमच्या गाड्या कंपनीत येऊन उभ्या राहतात, त्या ऑर्डर देतात, तिथं गाड्या खाली होत नाही. मुंबईत जाऊन आमच्या गाड्या चारचे चार पाच पाच दिवस उभ्या राहतात. अशा ठिकाणी आमच्या गाड्या बळजबरीने लोड करून देत आहे डेली. इथून मागे पण त्यांची हीच गोष्टची पिळवणूक चालू होती, जेणेकरून त्यांनी लवकरात लवकर कंपनीने ह्या गोष्टीवर अ, मुद्दा घ्यावा. आजपर्यंत कंपनीने चार दिवस झाले संप चालू आहे, पण कंपनीचे कोणीही अधिकारी बाहेर येऊन व्यवस्थित बोलत नाही. आमच्यावर सरकारी अधिकारी येऊन वेळोवेळी आम्हाला अ, आमच्या आंदोलनाची अ, चिघळवण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक माणसाला ते मेसेज करून सांगत आहे का तुमच्यावर खोट्या केसेस टाकल्या जातील, एक्साईज मार्फत तुमच्या गाड्या कंपनीत ब्लॅक लिस्टेड केल्या जातील. ह्या सगळ्या गोष्टीचा आमच्या संपाला संपवण्यासाठी या सगळ्या गोष्टी चालू आहे.
या आंदोलनात भाऊसाहेब ढिकले, निकितेश धाकराव, सुनील पळसकर, मनोज बर्डे, विलास गायकवाड, राजू गुंजाळ, फिरोज शेख, योगेश डुंबरे, अतुल वाघ, विनोद देवकर आदींसह कामगार सहभागी झाले आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.